तर चला मग आपण आज परत एक नवीन Puzzle घेऊया. तर मी घेऊन आली आहे खूप सुंदर असं Puzzle. तर मी दाखवते आता तुम्हाला ते कशा पद्धतीने करायचं आहे. तर आता हा केला आहे मी Puzzle तयार. तर चला मग हा एक Game आहे. तर इथे किती चौकोन दिसत आहे तुम्हाला?
4,
किती ग?
5.
तर तुम्हाला याच्यातून 7 स्क्वेअर करायचे, 7 चौकोन तयार करायचे. तर मला पटकन करून दाखवा, एकही काडी उरायला नको आणि 7 चौकोन झाले पाहिजे.
ते
टायमिंग लावते मी आता, टायमर लाव. तर किती करायचे आपल्याला?
7.
तर चला मग पटकन करूया. लावू का टाइम? करू स्टार्ट.
हो.
तर याच्यापासून आपल्याला करायचे 7 चौकोन तयार, 7 स्क्वेअर रेडी करायचे का? रेडी?
हो.
Your करू का?
हा.
Your time start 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 now.
हा.
चला पटापट करा पटकन.
हा.
7 करायचे किती?
7.
यस, 7. व्यवस्थित. Very good. 40 सेकंदाच्या आतच, म्हणजे 10 नाही 20 सेकंदातच केलं.
1 2 3 4 5 6 6.
7 बरोबर. अरे वा, इतके पटकन आलं म्हणजे आता तुम्ही हुशार झाले. अगदी परफेक्ट असे हे 7 चौकोन तयार झालेले आहेतच. तर कसे ते सांगतो का? का मी सांगू?
सांगतोच.
हा 1, हा 2, हा 3, 4, 5, 6 आणि हा 1, 7. असे किती झाले ते?
7.
7 चौकोन तयार आहे की नाही? किती छान Game आहे, अगदी सुपर. आला का तुला? <laughs> खूप सुंदर असं.
Thank you.
Congratulations, congratulations.
किती छान झाला ना हा. तर चला मग असेच वेगवेगळे Puzzle घेऊन मी परत येणार आहे पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आणि अशा छान छान गेमसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अर्थातच आपण हे Game सुट्ट्यांमध्ये घेतोय की मुलं जास्त करून मोबाईल, TV, computer वगैरे यात खूप मग्न झालेले, तर ते त्यांचा डोक्याचा वापर करण्यापेक्षा मोबाईलचाच जास्त वापर करताय, त्याच्यामुळे आपण हे सगळे Game घेतोय. तर मुलांनी खरंच अशा वेगवेगळ्या गेममधून आपली बुद्धीला चालना दिली पाहिजे, याच्यासाठी मी हे Game घेऊन आलेली आहे. आणि दुपारच्या वेळेस बरेच वेळ असतातच, मुलं रिकामी फिरतात उन्हातान्हाचे पण बऱ्याच वेळेस, तर ते उन्हाचं फिरण्यापेक्षा एक असं घरातल्या घरात सुंदर छोटे छोटे Game घेतले तर खरंच मुलांनाही आनंद होतो आणि आपल्याला बरं वाटतात की ते डोळेमध्ये तेच तेच मोबाईल घेऊन डोळे खराब करतात, त्यापेक्षा हे तू काय करतोय, आपले यूट्यूब फॅमिली बघते ना, हे वेगळा शोध काहीतरी लावताय त्याच्यामधून म्हणून. <laughs> तर चला मग खूप सुंदर असा Puzzle सोडवलं आहे मुलांनी एका फक्त 10 नाही 20 सेकंदातच खूप सुंदर असा Puzzle सोडवलं आहे. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एक छान Puzzle घेऊन येणार आहे मी. Hi friends.